आषाढ एकादशी निमित्त लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जाणारे लाखो वारकरी आणि हजारो वर्षांपासून चालत आलेली आपल्या महाराष्ट्राची संस्कृती तसेच विठुराया आणि आषाढ एकादशीचे महत्त्व आपल्या चिमुकल्यांनाही समजावे, आधुनिक शिक्षणासह आपल्या या संस्कृतीचा वारसा पुढेही चालू राहावा या उद्देशाने गोकुळ फाउंडेशन संचलित L D Patil English medium स्कूलच्या भव्य निसर्गरम्य प्रांगणात या चिमुकल्यांच्या आषाढ एकादशीचा अनोखा सोहळा L D Patil English medium स्कूलच्या संचालक तथा प्रिन्सिपल ज्योती यश कटाळे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला उपस्थित असंख्य वारकरी बांधवांसह महिला भाविक भक्तांसह प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले माजी सभागृह नेते दिनकर पाटील, माजी नगरसेविका लता काकू पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी विठ्ठल आणि रुक्मिणीची उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात येऊन विठ्ठल रुक्मिणीची आरतीही संपन्न झाली.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
गोकुळ फाउंडेशन संचलित L D Patil English medium स्कूलच्या या आषाढी एकादशीच्या सोहळ्यानिमित्त शाळेच्या शिक्षकांसह विद्यार्थिनीही विविध अभंगवाणी सादर करीत नृत्यातून विठुरायाला नमन केले.
पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासाची तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासावीसता धाव विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला.
विठ्ठलाची विठ्ठला माय बापा काय तुझी माया सांगू श्रीरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आलिया अभंगा, विठ्ठला माय बापा. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची विठ्ठला.
माय बापा.
या आषाढी एकादशी सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले माजी सभागृह नेते दिनकर पाटील, माजी नगरसेविका लता काकू पाटील यांचा शाळेच्या वतीने शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेच्या पटांगणात ज्ञानोबा माऊलींच्या गजरात विलोभनीय दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. चारशे पेक्षा जास्त विद्यार्थी या सोहळ्यात सहभागी झाले होते. याचबरोबर रिंग सोहळा देखील साजरा करण्यात आला. या आषाढी एकादशी सोहळ्याचा माजी सभागृह नेते दिनकर पाटील, माजी नगरसेविका लता काकू पाटील यांनी लहानग्या चिमुकल्यांसह ठेका धरला, तर चिमुकल्या वारकरी विद्यार्थिनीही विविध कला सादर करीत आषाढी एकादशी सोहळ्याचा आनंद लुटला.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
सातपुर शिवाजीनगर येथील गोकुळ फाउंडेशन संचलित L D Patil English medium स्कूलच्या भक्तिमय वातावरणात टाळ मृदुंग वाजवत हरिनामाच्या गजरात भव्य रिंगण सोहळा मोठ्या भक्तिभावाच्या धार्मिक वातावरणात संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकऱ्यांच्या वेशभूषा परिधान करून तसेच हातात भगवे झेंडे, टाळ मृदुंग आणि वृंदावन घेऊन सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. विद्यार्थ्यांना आपले सण, उत्सव, परंपरा असलेली संस्कृती वाढवली पाहिजे यासाठी शाळेच्या या उपक्रमाचे कौतुकही यावेळी माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी व्यक्त केले.
सर्वात मोठा जर कोणची यात्रा होत असेल महाराष्ट्रात तर ती पांडुरंगाची होते. आणि या आषाढी एकादशी निमित्त आज L D Patil English academy स्कूलमध्ये अतिशय सुंदर असा वारकऱ्यांचा मेळावा आयोजित करून पालखी सोहळ्याचे नियोजन करून या ठिकाणी सर्व लहान बालकांपासून मोठ्या थोरांपर्यंत एक आनंद या ठिकाणी मिळत आहे. मी आयोजकांना, खास करून ज्योती ताईला, तिच्या सर्व शिक्षक वृंदांना खूप धन्यवाद देईन. खरं तर या महाराष्ट्राचं पावित्र्य राखण्यासाठी, अध्यात्माचं काम पुढे नेण्यासाठी ही पुढची पिढी अध्यात्मात्मक व्हावी, सुसंस्कृत व्हावी, त्यासाठी हे नियोजन अतिशय महत्त्वाचं आहे. लहानपणापासून या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, अध्यात्माचं आवड निर्माण व्हावी, त्यासाठी खरं शाळेने आज नियोजन केलेलं आहे. त्या आपल्याला खरोखर खूप शुभेच्छा देईन आणि सर्व महाराष्ट्रातील बंधू भगिनींनी अध्यात्म जपण्यासाठी खरं तर मंदिरं का असतात तर त्या ठिकाणी एक शांतता मिळते. भजन, सत्संग, प्रवचन, भागवत कथा असेल, शिवमहापुराण असेल, रामकथा असेल, यामधून साधू संत मंडळी आपल्या प्रबोधनातून समाजाचं परिवर्तन करण्याचा खूप मोठा प्रयत्न करतात. या सृष्टीसाठी, जनकल्याणासाठी, जगाच्या शांततेसाठी एक ताकद मिळत असते या हरिनामाच्या माध्यमातून. आणि आज सुद्धा एक हरिनामाचा गजर करून शाळेमध्ये या कार्यक्रमाबद्दल मला खूप आनंद झाला. मला सुद्धा या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल मी आयोजकांचा आभारी आहे आणि सर्व महाराष्ट्रातील बंधू भगिनींना विनंती करेन की आपण सुद्धा या वारकरी पंथाबाबत सगळ्यांनी अग्रेसर राहून पुढे आपल्या बालकांना चांगला संस्कृत करण्यासाठी प्रयत्न करावेत ही नम्र विनंती करतो. जय जय राम कृष्ण हरी.
या कार्यक्रमाप्रसंगी एल डी पाटील शाळेच्या संचालिका ज्योती कटाळे, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, माजी नगरसेविका लता काकू पाटील, शाळेच्या शिक्षिका, विद्यार्थी यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.